मान चौफेर न्यूज, आवाज माणदेशाचा. माण तालुक्यातील म्हसवड येथे पोलिसांनी बेकायदेशीर हातभट्टीवर छापा टाकून सुमारे 30,200 रुपये किमतीचे मुद्देमाल जप्त करून आणि दारू बनवण्याचे साहित्य नष्ट केले असून एका जणावर गुन्हा दाखल करण्यात आला आहे. निलेश बाळू जाधव, राहणार म्हसवड असं गुन्हा दाखल झालेल्याचं नाव आहे. याबाबत पोलीस स्टेशनमधून मिळालेल्या माहितीनुसार म्हसवड तालुका माण येथील तावसेमळा येथे असणाऱ्या ओढ्यात निलेश जाधव, राहणार म्हसवड हे बेकायदेशीरपणे स्वतःच्या आर्थिक फायद्याकरिता काढीव हातभट्टीची दारू निर्मित करीत असताना एका प्लॅस्टिकच्या कॅनमध्ये काढीव हातभट्टी 30 लिटर दारू, प्रत्येकी 1 लिटर दारू 180 मिलीच्या काचेच्या बाटलीमध्ये काढीव हातभट्टी दारू, लोखंडी पत्र्याचे डबे, 15 लिटर मुरवण, दोन लोखंडी बॅरल, 200 लिटर प्रमाणे बॅरल, 400 मुरवून असलेले प्रत्येकी 20 रुपये प्रति लिटर किंमत असलेले दारू निर्मितीच्या मिश्रणातील रसायन एका 500 mlच्या प्लॅस्टिकच्या बाटल्या, दोन लोखंडी रिकामे बॅरल, रिकामे 15 लिटर पत्र्याचे रिकामे डबे असे एकूण अंदाजे 30,200 रुपयाचा मुद्देमाल आणि दारू निर्मितीचे साहित्य नष्ट केले. सदर कार्यवाही ही सहाय्यक पोलीस निरीक्षक बिराजदार यांच्या मार्गदर्शनाखाली PSI Anil Waghmode करीत आहेत. MAN CHOUFER NEWS संपादक बापूसाहेब मिसाळ, वरकुटे मलवडी. आपल्या जिल्ह्यातील, तालुक्यातील लेटेस्ट बातम्या पाहण्यासाठी आजच मान चौफेर न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.